या निमित्तानं खरं तर पत्रकारितेचं महत्व काय आहे हे सांगण्याच्या आधी पुनरावृत्ती करून सांगू इच्छितो की त्याची माहिती आपल्याला खऱ्या अर्थानं माहिती आवश्यक आहे. पत्रकारिता ही दुअर्थी, म्हणजे दोन्ही बाजू, दुअर्थी आहे, दोन्ही बाजू.
विकास पत्रकारिता या विषयावरती या ठिकाणी सेशन होणार आहे. माझा आतापर्यंतचा पत्रकारांशी जो संवाद राहिलेला आहे त्याला मी सुसंवाद म्हणेन. माझ्या संपूर्ण आतापर्यंतच्या कामकाजामध्ये एकंदर माझा अनुभव पत्रकारितेमध्ये जे लोक काम करतात त्यांच्याशी फार चांगला राहिलेला आहे आणि त्या माध्यमातून काही लोकांशी माझे फार घनिष्ठ संबंध निर्माण झाले. पालिकेमध्ये काम करतोय तर शहरामध्ये कशा पद्धतीने महापालिकेचं कामकाज चाललंय याचा फीडबॅक घेण्याचे तीन सोर्सेस असतात, जे माझ्या दृष्टीने तीन सोर्सेस माझ्यासाठी महत्वाचे असतात. एक ऑफकोर्स पत्रकार आणि त्यांच्या माध्यमातून वर्तमानपत्र किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा समाज माध्यम यावरती येणारा फीडबॅक, दुसरा लोकप्रतिनिधी आणि तिसरा थेट जनता. तेवढ्याच परखड शब्दात लिहिण्याची मानसिकता सुद्धा पाहिजे. मी निगेटिव्ह गोष्टी लिहिण्याला धाडस म्हणणार नाही, आजकाल चांगलं लिहिण्याला धाडस म्हणावं लागतं, कारण थोडंफार समाज जर आपण पाहिलं, एक सेन्सेशनलिझम हा शब्द आपण ऐकतो ना, तर कुठलीही निगेटिव्ह गोष्ट जास्त लवकर सेन्सेशनल बनते. आपण बऱ्याच वेळा पत्रकारांना असं बोलतो की तुम्ही निगेटिव्ह गोष्टी फार छान लवकर जास्त छापता, पॉझिटिव्ह का छापत नाही? याचं कारण समाज असा आहे की युद्धाचं वातावरण ही आपली एक मानसिकता असते, कुठलीही निगेटिव्ह गोष्ट जास्त लवकर.
मी डॉक्टर संजय विष्णू तांबट. मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात संज्ञापन आणि वृत्तपत्र विद्या विभागाचा प्रमुख आहे. मी स्वतः 15 वर्षांहून जास्त काळ पत्रकारिता केली आहे आणि आता माध्यमांचं आणि पत्रकारितेचं शिक्षण हे मी माझ्या विद्यार्थ्यांना देतो. मी ज्या वेळेला सुरुवात केली त्यावेळची पत्रकारिता आणि आत्ताची पत्रकारिता याच्यामध्ये खूप फरक आहे. तंत्रज्ञान बदललं आहे, समाज बदललेला आहे आणि त्या दृष्टीने पत्रकारितासुद्धा बदलली आहे. आजच्या कार्यशाळेचा विषय हा मुख्यतः विकास पत्रकारिता असा होता. पत्रकारिता हीच खरं तर विकासाला चालना देणारी असते, त्यामुळे सर्वच प्रकारची पत्रकारिता ही विकास पत्रकारिता असते. त्यामुळे आत्ताच्या काळात माध्यमांची व्यवस्था नेमकी काय आहे ही गृहीत धरून आपण कशा प्रकाराने चांगली पत्रकारिता करू शकू या संदर्भातली मांडणी मी त्याच्यामध्ये केली. त्यामुळे वर्तमानपत्र, रेडिओ, वृत्तवाहिन्या आणि डिजिटल स्वरूपात आलेली माध्यमं या सगळ्यांचा मेळ घालून आणि या सर्व माध्यमांचा लोक जसा वापर करता आहेत हे लक्षात घेऊन आपण या पुढच्या काळामध्ये पत्रकारिता.